सर्वांना नमस्कार. अ, कोकणात सगळीकडे आता शिमगा उत्सव चालू झालेला आहे. तर शिमगा उत्सव बोलला तर अ, सगळ्यात पहिलं आठवतं ते म्हणजे पालखी आणि देव. तर पालखीची सुरुवात कशी होते तर आपण ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर अ, देवाचं अस्तित्व म्हणजे अ, पाषाण मूर्तीमध्येच असतं वर्षाचं बाराही महिने. बट शिमगोत्सवाच्या वेळी ते पाषाण मूर्तीमध्ये सोबत सोबत आपल्या मूर्त्यांमध्ये आणलं जातं. जसं की आता समोर या मूर्त्या दिसत आहेत. पण मग वर्षाचे बारा महिने ह्या मूर्त्या असतात कुठे? तर मग या मूर्त्या आहेत ना पेठाऱ्यात ठेवलेल्या असतात व्यवस्थितपणे अ, गावकऱ्यांच्या घरी. तर मग आता शिमगा उत्सव त्यानिमित्ताने त्या बाहेर काढल्या जातात. त्याच्यानंतर मग त्यांची अ, वर्षातून एकदा आपण म्हणजे आमची खूप वेळा काढतो, बट त्यांचं पॉलिश जे असतं ते वर्षातून एकदा करतो. आणि सगळ्यात मोठा सण म्हणजे शिमगा उत्सव. मग ते शिमगा उत्सवाला करतो आम्ही, जसं की आत्ता करतोय. तर मग ह्याचा मान आहे ना, अ, जसं की हे व्यक्तिमत्व आहे ज्यांचं नाव आहे दत्ता सैतवडेकर, तर मग त्यांच्या हस्ते त्यांचा मान असतो मोठा. तर त्यांनी ते पॉलिश वगैरे केले, थोडासा मला उशीरच झाला तर त्याच्यामुळे ते दाखवू शकलो नाही. तर त्याच्यानंतर मग आता हे आता त्यांची पूजा अर्चना केली जाते. मग अ, पूजा अर्चना केल्यानंतर मग आपलं जी हिंदू धर्माची नुसार संस्कृतीनुसार की आपण त्यांची पूजा अर्चना, त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवलं जातं. मग त्याच्यानंतर मग परत ते पुन्हा पेटाऱ्यात ठेवून मग ते देव देवळात घेऊन जातो आणि तिथं मग पालखी सजवली जाते. आणि मग त्याच्यानंतर मग ती प्रत्येकाच्या घरोघरी गेली जाते पालखी. जसं की आपण तुम्ही म्हणता ना की अ, देव आमच्या घरी येतो, तर तेच हा प्रकार. तर मग प्रत्येकाच्या वाडीवाडीवरती जाते देव अ, पालखी. त्याच्यानंतर मग प्रत्येकाच्या घरोघरीसुद्धा जाते. तर अशा प्रकारे अ, आत्ता इथे त्यांची अ, दत्ता सैतवडेकर आहेत, त्यांच्या हस्ते सर्व पॉलिश, त्याच्यानंतर पूजा अर्चना झाली आहे. त्याच्यानंतर हे ॲज अ प्रसादी म्हणून लाडू वगैरे वाटते सर्वांना. त्याच्यानंतर मग आता हे सर्व झालेलं आहे. त्याच्यानंतर मग देव व्यवस्थितपणे देव पर पुन्हा पेटात ठेवले जातील आणि त्याच्यानंतर मग अ, देवळात जाऊन रूपं लावतो. रूपं लावतो म्हणजे पालखीत सजवतो. तर ती पुढे बघाच तुम्ही, तुम्हाला सर्व कळेल. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहत राहा. श्री वाघजाई देवी, श्री अ, काळीश्री देवी, श्री खेमदेव, आमची ग्रामदेवता श्री अ, सुकाई देवी आणि अ, श्री कालकाई देवी.
अशा प्रकारे देवांचं पॉलिश, पूजा अर्चना झाल्यानंतर त्यांच्यावरती जे हार किंवा दागिने जे अर्पण केलेत त्यांना ते व्यवस्थितपणे काढले जातात आणि पुन्हा व्यवस्थित ॲज it is जसे देव होते तसे पेटाऱ्यात ठेवतात आणि ते घेऊन देवळात जाऊन रूपं लावतात, म्हणजे की पालखीत देव सजवतात. तर बघूया पुढे कसं काय करतात ते.
वाजवा ढोल,
बाजू द्यायचो असं नका, हलका वागतो बघून घेतो कुठला तो. हे दत्ता सैतवडेकर आहेत, त्यांचं जुन्यातलं घर आहे. अशी घरं खूप कमी क्वचित बघायला मिळतात. तर त्यांचा मान आहे गावकऱ्याचा की त्यांच्या घरात पहिलं सगळ्यात पहिले देव येतात, पॉलिश वगैरे करतात, पूजा वगैरे केली जाते. त्याच्यानंतर मग आता देवळात जातात देव आणि देवळात जाऊन मग त्यांना रूपं लावलं जातं, म्हणजे की पालखी सजवलं जातं. तर आता पुढे बघतच राहा. श्री सुकाई देवी ग्रामदेवता.
आणली ना, मला वाटतं इथेच उचलून ठेवली मी. इथे रिंगला टाकली होतं ना, त्यामुळे इथं ठेवून वाटतं.
अशा प्रकारे यांचं घर आहे, एकदम कौलारू घर. म्हणजे कोकणात प्रत्येक घर हे कौलारूच असतं. आत्ता आजकाल पत्री यूज करायला लागलेत. आता आपण चाललो आहोत देवळात. आता देवळात ते पेटीतून देव परत बाहेर काढले जातील आणि पालखीत सजवले जातील, त्याला म्हणतात रूपं लावणं. मग तिथपासून ते शिमग्याच्या शेवटचा दिवस म्हणजे आपलं नवीन वर्ष गुढीपाडवा, तोपर्यंत देवी पालखीत असते आणि पूर्ण पूर्ण गावातल्या सर्व वाड्या प्रत्येक घरोघरी जाते. जसं की आपण बोलतो ना की मोस्टली इंस्टाग्रामला लोकं बोलतात की देव आमच्या घरोघरी आम्हाला भेटायला येतो, त्यातलाच तो प्रकार हा. आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्यच नाही असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले ग्रामदेवता श्री सुकाई देवी. आता लवकरच देवळात पोचू आता आपण. काका का तुमचा व्हिडिओ, तुम्ही माझ्या मित्राच्या बाबा, तुमचा व्हिडिओ नाही कसा, तुम्ही मागं राहिलो ना. माझ्या मित्राचे बाप्पा चंद्रकांत बोटके. होय पाय जन्माचा भासतायत. होय होय लय भासतायत. आराम घ्या, आराम घ्या आणि असती या. ऐ ग ऐ ग बापरे. होय मला तर तुम्ही तर गावाला आहो, मी तर मुंबईत ना आलोय. लय बेकार ऊन पडतो गावाला. हा जो माहोल आहे ना कुठेच नाही बघायला मिळत तुम्हाला. काय बोलू यार, अशा वेळी मी येडा होऊन जातो यार. काय गाणं पण लावलं यार, म्हणजे दुनिया बाजूला आणि हे सुख एका बाजूला यार. अरे यार काय बोलू यार, मला फिलिंग काय येते खतरनाक.
हे आमच्या ग्रामदेवतेचे पाषाण. ग्रामदेवता श्री खेमदेव, ग्रामदेवता श्री सुकाई देवी, श्री कालकाई देवी, श्री काळीश्री देवी आणि श्री वाघजाई देवी. हे आमच्या ग्रा गावचे पाच मेन ग्रामदेवता आहेत. ह्या वर्षीच नवीन घडवलेले आहेत. ही व्हिडिओ इथपर्यंतच. त्याच्यानंतर हे जे पेटऱ्यातून देव आणलेत आम्ही ते पालखीत सजवतो, तर ती व्हिडिओ ह्याच्यानंतर अपलोड केली आहे.
माझी ग्रामदेवता
आणि कोकणातला शिमगा उत्सव तसेच कोकण एक्सप्लोअर करण्यासाठी चॅनल व्हिजिट करा.
हे आमच्या गावचे गुरव.
चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या.